केशव उपाध्यजी, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की maharashtra navnirman sena हा पक्ष मराठीसाठी, मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी आणि मराठी अस्मितेसाठी निर्माण झालेला पक्ष आहे. त्यामुळे आम्ही मराठीचं राजकारण करत नाही, पण हो, आम्ही मराठीसाठी मात्र नक्की राजकारण करत राहणार, कारण आमचा पक्षच हा मुळात मराठीसाठी उभा राहिलेला पक्ष आहे. आता मुख्य जो विषय आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार त्याचा हवाला देऊन आपण महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्र आणले आणि त्यानुसार हिंदी ही तृतीय भाषा म्हणून आणलेली आहे. आपण हे सांगत आहात की ती अनिवार्य नाही, पण या जी आरमधल्या जर गोष्टी बघितल्या, त्यातील अटी बघितल्या तर ही हिंदी भाषा एक प्रकारे आड बाजूने सक्तीच्याच पद्धतीने आणली जाते. कारण वीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी मागणी केली तरच दुसऱ्या भाषेसाठी शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल, किंवा वीसपेक्षा जर कमी विद्यार्थी असेल तर त्यांना ऑनलाईन पद्धतीने शिकवलं जाईल. अशा पद्धतीची रचना या जी आरमध्ये सांगितली आहे. ही एक प्रकारे आड बाजूने सक्तीचाच प्रकार आहे, कारण वीसपेक्षा कमी विद्यार्थी असणाऱ्या अनेक शाळा आहेत. या शाळांमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने शिकवणार. ऑनलाईन पद्धतीच्या शिक्षणाचं काय होतं हे आपण कोरोनाच्या काळात अनुभवलेलं आहे. त्यामुळं ही गोष्ट स्वीकारली जाणार नाही आणि ही हिंदी ही लादलीच जाणार आहे. दुसऱ्या बाजूने आपण ही गोष्ट करताना शिक्षण तज्ज्ञ असतील, ज्या विद्यार्थ्यांना हे शिकवायचे त्यांचे पालक असतील, शिक्षक असतील, या क्षेत्रातील बहुतेकांचा या गोष्टीला विरोध असताना या लोकांशी कुठल्याही पद्धतीने चर्चा न करताना ज्यांच्यासाठी ही आपण गोष्ट करत आहे त्यांना विश्वासात न घेता आपण ही गोष्ट करत आहात, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे maharashtra navnirman senaचा या गोष्टीला विरोध आहे आणि विरोध राहील. आता तुम्ही गुजरातमधल्या ज्या गोष्टीचा आपण उल्लेख केलात की सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीने आज गुजरातबद्दल सांगितलं, तर गुजरातमध्ये आपण हिंदी ही तृतीय भाषा सक्तीची केलेली नाहीये हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. दुसऱ्या बाजूला जी दक्षिणेतली राज्य आहेत या राज्यांमध्ये ही भाषा आपण सक्तीची करणार आहात का? तिथली राज्ये, तिथले तिथली सरकार ही तृतीय भाषा म्हणून हिंदीची सक्तीची करणार आहात का? नाही करणार. मग तिथे आपण काय करणार आहात? दुसऱ्या बाजूला जी हिंदी भाषिक राज्य आहेत, सहा सात जे राज्य आहेत, इथे आपण तिसरी भाषा कुठली शिकवणार आहात? मग ती दक्षिणेकडची राज्यातील भाषा शिकवणार आहात, मराठी भाषा शिकवणार आहात, तृतीय भाषा तिथले कुठली असणार आहे? याबाबत आपण स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. त्यामुळं या ज्या गोष्टी आहेत, दुसऱ्या बाजूला जर का पहिलीसारख्या कोवळ्या वयात तीन तीन भाषा आपण जर विद्यार्थ्यांच्या डोक्यावर लादत असू तर मग ज्या त्यांच्या उत्कर्षासाठी आवश्यक असणारे विषय आहेत, मग त्यात इतिहास आहे, त्यात भूगोल आहे, त्यात विज्ञान आहे, त्यात गणित आहे, या गोष्टी या विद्यार्थ्यांनी कधी शिकायच्या, कधी करायच्या? जगाच्या जगात ज्यावेळेस त्यांना शिक्षणात या गोष्टींसाठी पुढे जावे लागेल तर या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. इंग्रजी ही जागतिक दर्जाची भाषा आहे, जागतिक भाषा आहे, जागतिक संवादाची भाषा आहे, त्यामुळे ती आलीच पाहिजे. पण हिंदी ही थोडीच देशाची अधिकृत भाषा आहे, अधिकृत राष्ट्रभाषा नाही. त्यामुळे हिंदी नाही शिकलं तर त्याचा शिक्षणावर विद्यार्थ्यांच्या कुठलाही परिणाम होणार नाही. आजपर्यंतची जी व्यवस्था देशामध्ये सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, विशेषतः महाराष्ट्रात जी सुरू आहे आपल्या राज्यामध्ये, तर आजपर्यंत ज्या लोकांनी शिक्षण घेतलं त्यांना पाचवी नंतर हिंदी भाषा होती, ती पण ऑप्शनल भाषा होती. अशा पद्धतीने पहिलेपासून आजपर्यंतचं कुणाचंही हिंदीतून शिक्षण झालं नाही. मग त्यांचं काय बिघडलंय त्यात? ही लोकं पुढे गेलेली नाही आहेत का? ही लोकं जागतिक पातळीवर पोहोचलेली नाही आहेत का? मग तुम्ही हिंदी भाषा शिकून जागतिक पातळीवर पोहोचणार आहात का? काय आवश्यकता आहे? त्यामुळं या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. शिक्षण तज्ज्ञाचा याला विरोध आहे, शिक्षकांचा याला विरोध आहे, विद्यार्थ्यांचा याला विरोध आहे, पालकांचा विरोध आहे आणि या विरोधाबरोबर maharashtra navnirman sena आहे. त्यामुळे maharashtra navnirman सेनेचा या हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध आहे, विरोध राहील आणि आम्ही विरोध करणार. जोपर्यंत ही गोष्ट मागे घेतली जाणार नाही तोपर्यंत विरोध केला जाणार.